नमस्कार, मी मयुरी आणि स्वागत आहे तुमचं रेसिपी विथ मयुरी आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत हरभरा डाळीचे सांडगे बनवण्याची रेसिपी. तर हे सांडगे आपण उन्हाळ्यामध्ये बनवून हवाबंद डब्याबंद ठेवले तर एक ते दोन वर्ष अतिशय छान राहतात. हे एकदम चविष्ट बनतात. सांडगे बनवण्यासाठी मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. दोन वाटी हरभऱ्याची डाळ मी स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. याला कमीत कमी चार ते पाच तास भिजवायची. या पद्धतीने तुकडा पडला पाहिजे. याला मी पाण्यातून काढून चाळणीमध्ये ठेवलं होतं, म्हणजे त्यातलं सगळं पाणी खाली निघेल. मी डाळ आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. थोडी थोडी डाळ यामध्ये बारीक करून घ्यायची आहे, एकदम जाडसरच ठेवायची आहे. मी फक्त दोन वाटी डाळ घेतलेली आहे, त्यामुळे याला मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर गिरणीमध्ये आपण त्याला दळून आणू शकतो डाळीला. माझी थोडीशी डाळ बारीक करायची राहिली, यामध्ये आता लसूण टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा जिरे, याला पण आपल्या डाळीसोबत बारीक करून घ्यायचे. आता हे लसूण आणि जिरे घातलेले मिक्सर पण यामध्ये काढून घ्यायचे. ही डाळ मी जाडसरच वाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला गिरणीमध्ये बारीक करायची असेल तर डाळ आधी उन्हामध्ये चांगली वाळून घ्यायची आणि जाडसर दळून आणायची. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. मी दोन चमचे लाल तिखट घातलं आहे, मीठ घेतलं आहे, पाव चमचे हळद आणि पाव चमचा हिंग हे यामध्ये टाकून घ्यायचे. तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता याला दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचे, म्हणजे डाळ आणि मसाला व्यवस्थित भिजेल. पंधरा मिनिटं झाले, आता डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता मी एक कापड टाकून घेतलं आहे खाली. हाताला पाणी लावून हे पीठ घ्यायचं आहे. या पद्धतीने सांडगे तोडून घ्यायचे. आमच्या इकडे याला डाळीचे वडे पण म्हणतात.
तुम्ही हे सांडगे ताटामध्ये पण तोडून घेऊ शकता किंवा प्लास्टिक कागदावर पण. या पद्धतीने मी सांडगे तोडून घेतलेले आहे. हे ही सांडगे तोडण्याची पारंपरिक पद्धत आहे. याला आता दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचे. उन्हामध्ये याला वाळायला घालताना यावर पातळ कापड टाकायचे, म्हणजे हे ओलं असल्यामुळे यावर धूळ बसते आणि ती तशीच चिटकून राहते. याला आता आपल्याला व्यवस्थित वाळून घ्यायचे. आता हे सांडगे मी उन्हामध्ये दोन दिवस वाळून घेतलेले आहे. याला आता हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. हे एक ते दोन वर्ष एकदम व्यवस्थित राहतात. याची भाजी एकदम चविष्ट लागते. डब्यामधून काढताना फक्त याला ओल्या पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, म्हणजे हे एकदम व्यवस्थित राहतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.